नाशिकमध्ये छावा संघटनेच्या अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विरोधात आंदोलन. नाशिकच्या राष्ट्रवादी भवन येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विरोधात आंदोलन. काल राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांकडून छावा संघटनेच्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना मारहाण झाल्याने छावा संघटना राज्यभरात आक्रमक. सूरज चव्हाण यांच्या प्रतिमेला जोडे मारत केलं आंदोलन. सूरज चव्हाण यांचे बॅनर छावाच्या पदाधिकाऱ्यांनी पायदळी तुडवले. सूरज चव्हाण यांची हकालपट्टी करून त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी छावाचे पदाधिकारी आक्रमक.
सूरज चव्हाणच्या बैलाला, सूरज चव्हाणच्या बैलाला.
अरे हरामखोर सूरज चव्हाणचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. अरे मुजोर सूरज, या गुंडागिरीचा, या माजलेल्या बाईला सूरज चव्हाणचं करायचं, सूरज चव्हाणचं करायचं काय?
आमचे सहकारी मित्र शेतकरी पुत्र विजय घाडगे पाटील यांच्यावर जो लातूरला जो हल्ला झाला, तो हल्ला एक निर्मानुष पद्धतीने आणि बोगस पद्धतीने सूरज चव्हाण व त्याच्या गुंडांनी केलेला आहे. हे गुंड हे केवळ कोणते नाही, तर हे राष्ट्रवादी काँग्रेसचे युवकचा जो प्रदेशाध्यक्ष आहे त्याला पक्षातून हकालपट्टी करावी आणि त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे की आमच्या माणसावर त्यांनी, शेतकरी पुत्रावर त्यांनी हल्ला केला आहे.
आमची सरळ मागणी अशी आहे, विजय घाडगे पाटील अनेक वर्षांपासून गोरगरीब कष्टकरी कामगारांच्या शेतकऱ्यांसाठी आंदोलन करत आहे. ते रीतसर निवेदन घेऊन गेले.
त्याबद्दल आम्ही त्याला महाराष्ट्रात कुठेही फिरू देणार नाही आणि तो जो दिसला तर त्याचे कपडे फाडल्याशिवाय छावा संघटना, पूर्ण सकल मराठा समाज महाराष्ट्रभर त्याला त्याचा निषेध करेल.
निवेदन देत असताना निवेदन देऊन झाल्यानंतरून या सूरज चव्हाण नामक व्यक्तीने आणि त्याच्याबरोबरच्या सहकाऱ्यांनी आमच्या विजय घाडगे पाटलांना म्हणजे शेतकरी पुत्राला.